Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण ग्रामीणचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष भोईर यांनी कल्याण ग्रामीण भागात प्रचाराला धडाकाच लावलाय. बुधवारी त्यांच्या प्रचारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सचिव आदेश बांदेकर उपस्थित होते. यावेळी आयरे गाव परिसरातून सुरू करण्यात आलेल्या रॅलीत मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आदेश बांदेकर हे प्रचारात सहभागी झाल्याने त्यांना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. आयरे गाव हनुमान मंदिरापासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. पुढे न्यू आयरे रोड, माळवी शाळा, संतोष केने यांचे निवासस्थान, Tukaram Nagar, Sunil Nagar, Gandhinagar, PNT colony या परिसरातून निघालेल्या सुभाष भोईर यांच्या रॅलीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता हळूहळू अंतिम टप्प्याच्या दिशेने आल्याने उमेदवारांनी त्यांच्या विधानसभा क्षेत्रात आपल्या प्रचाराचा वेग वाढविल्याचं दृश्य आहे. क्षेत्रातील मतदारांच्या घरापर्यंत जाण्यास उमेदवारांना वेळ कमी पडत असल्याने स्टार प्रचारकांच्या सभा व मराठी हिंदी सिनेमा सृष्टीतील अभिनेता अभिनेत्री यांच्या रोड शोच्या माध्यमातून प्रचार करीत आहेत. अशातच बुधवारला भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार नरेंद्र भुईकर यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ पवनी तालुक्यात अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. या रोड शो दरम्यान अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना पाहण्यासाठी नागरिक व लाडक्या बहिणींनी हजेरी लावल्याचं दृश्य होतं. यावेळी त्यांच्यासोबत उमेदवार आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या अर्धांगिनी डॉक्टर अश्विनी भोंडेकर उपस्थित होत्या. या रोड शो मध्ये JCB मशीनद्वारे पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात आली. क्षेत्राच्या विकासासाठी धडपड करणाऱ्या तरुण आमदार नरेंद्र भोंडेकर यांना सर्वांची साथ हवी असून मराठी अस्मिता आणि मराठी बाणा जपण्यासाठी त्यांना आशीर्वाद द्या असं आवाहन यावेळी वर्षा उसगावकर यांनी केलंय. प्रॉपर्टीच्या वादातून सख्या भावानेच लहान भावाची हत्या करून बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीत खडकपूर्णाच्या नदीपात्रात मृतदेह आणून टाकला होता. घटना उघडकीस बुलढाणा पोलिसांनी तपास चक्र मृतकाची ओळख पटवून वाशिम जिल्ह्यामधील नंढाणा येथील आरोपी नंदकिशोर आत्माराम गवळी यास पुणे येथून ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेली वाहन व हत्यार जप्त केली आहेत. तर रघुनाथ आत्माराम गवळी असे मृतकाचे नाव आहे. या भावांमध्ये प्रॉपर्टीचा वाद सुरू होता, यातूनच हत्या केल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गुन्ह्याचा उकल बुलढाणा पोलिसांनी 24 तासात लावला आहे. शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी 2024 विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू करताना पाचोरा येथील प्रचार सभेत सत्ताधारी शिंदे भाजप सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांच्या भाषणात त्यांनी शिंदे गटाच्या नेत्यांच्या धोरणांना कठोर शब्दात आव्हान दिलं आणि लोकशाही व विकासाच्या मुद्द्यांवर गंभीर आरोप केलात. सुषमाताई अंधारे यांनी शिंदे गटाच्या आमदारांना गद्दार म्हणून संबोधलंय. शिवसेना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची ऐतिहासिक परंपरा लक्षात ठेवून त्यांना कधीही गद्दारी करण्याचा अधिकार नाही. आज जे शिंदे गटाचे आमदार सत्तेत लाल सेतू पक्ष बदलून सत्ताधाऱ्यांच्या कडे गेले आहेत ते त्यांच्या लोकशाही मूल्याचे उल्लंघन करत आहे, असं त्यांनी नमूद केलं. धुळे शहर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल गोटे यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांना आणि अन्य 3 जणांना पत्र लिहून या निवडणुकीत मतभेद बाजूला ठेवून मत करण्याची मागणी केली आहे. धुळे शहराचा विकास आणि प्रगती करताना आपण आपले मतभेद बाजूला ठेवावे. ही निवडणूक माझी शेवटची निवडणूक असून आपण मला मत करावी अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी राजकीय विरोधकांना केली आहे. एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून अनिल गोटे आणि राजवर्धन कदम बांडे यांची जिल्ह्यात ओळख असून या पत्रामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांची जाहीर सभा येथे होत आहे. या जाहीर सभेसाठी नंदुरबारसह शहादा, तळोदा, नवापूर, धडगाव येथे काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सभास्थळी जमत आहेत. सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच येणाऱ्या नागरिकांची कसून चौकशी करण्यात येत आहे. काँग्रेस उमेदवार किरण तडवी, शिरीष नाईक, राजेंद्र गावित, के.सी. पडवी यांच्यासाठी आज नंदुरबार येथे दुपारी 1 वाजता खासदार राहुल गांधी यांची जाहीर सभा होणार असून राहुल गांधी आजच्या सभेत काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अजितदादांचा वादा आहे, पुढील 5 वर्षात वीज बिल माफ आहे, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केलंय. जेवढे उमेदवार उभे केले तेथे जातोय, भाजप शिवसेनेने काय करावे हा त्यांचा प्रश्न आहे. निफाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप बनकर यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. मालेगाव येथील मर्चंट बँकच्या शाखेत बेरोजगार तरुणांच्या खात्यावरून 125 कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. हे पैसे वोट जिहादासाठी वापरल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. ED, CIB, reserve bank आदी ठिकाणी तक्रार देत त्यांनी चौकशीची मागणी केली होती. त्यामुळे राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी मालेगाव पोलिसांनी मुख्य सूत्रधार सिरास मोहम्मद आणि नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखा व्यवस्थापक दीपक निकम यांना अटक केलाय. आज 125 कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणी मालेगावात ईडीचे पथक चौकशीसाठी दाखल झाले आहे. आता या प्रकरणातील अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आल्या आहेत. आमदार सदा सारवणकर आणि शिवसेना ठाकरे गटाकडून महेश सावंत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अमित ठाकरे, सदा सारवणकर आणि महेश सावंत यांच्याकडून जोरदार प्रचार सुरू आहे. अमित ठाकरेंच्या प्रचारार्थ मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी प्रभादेवी येथे जाहीर सभा घेतली. यावेळी अमित ठाकरेंनी देखील भाषण करत विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. यावर सदा सावरकरांची मुलगी प्रिया सावरकर गुरव यांनी प्रत्युत्तर दिलंय. नरेंद्र मोदी म्हणतात की हे संविधान पोकळ आहे, पण आयुष्यात ते वाचलं नसल्याने त्यांना ते रिकामं वाटलं. हे संविधान रिकामं नसून हजारो वर्षांची विचारसरणी, बुद्धदेवाची विचारसरणी, फुले आंबेडकरांची विचारसरणी आहे. गांधींच्या विचारांचा हा भारत आहे. होय, ते पोकळ नाही, भारताचे ज्ञान भारताचा आत्मा आहे आणि रिकामा असा उल्लेख करून तुम्ही भारताचा अपमान करत आहात, अशा शब्दात काँग्रेस नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी PM Modi आणि रंगावरून बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवर कडाडून हल्लाबोल केलाय. संविधानाचा रंग कोणता आहे? ते निळे आहे, ते लाल आहे, त्यांनी आम्हाला फरक पडत नाही. आम्ही त्यामध्ये काय लिहिलं आहे ते संरक्षित करतो. काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीसाठी बलिदान द्यायला तयार आहे, असं राहुल गांधी म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.